Dá cabeçada na pica, tá novinha delícia. Ela
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
Welcome to back new video. स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या एका नवीन व इंटरेस्टिंग अशा व्हिडिओ एडिटिंगमध्ये. तर भावांनो, तुम्ही स्टार्टिंगला प्रीव्यूमध्ये जो व्हिडिओ पाहिला ना, तो व्हिडिओ क्रिएट करणं अगदी सोपं आहे. फक्त आपल्या या व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि जरा स्किप न करता बघा. ओके, तर तुम्ही स्क्रीनवरती हे जे दोन ॲप्लिकेशन बघताय ना, ह्या दोन ॲप्लिकेशनच्या मदतीने आज आपण तो व्हिडिओ आपला इथं क्रिएट करणार आहोत. तर भावांनो, पहिले आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आणि दुसरे Singapore plus V P N. आणि भावांनो, तुमच्याकडे जर कधी कॅपकटचं प्रो व्हर्जन नसेल तर तुम्ही डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे. आता पुढचं काही तुम्हाला सांगायची गरज नाही. ओके, काय कॉपीराईट इश्यूमुळे सांगता येत नाही. ओके, एवढं करून झाल्यानंतर भावांनो तुम्ही टेलिग्रामवरती जायचं आहे. मी एक बीटचा व्हिडिओ देणार आहे, तुम्ही तो बीटचा व्हिडिओ तिथून डाउनलोड करायचा आहे. ओके, बीटचा व्हिडिओ डाउनलोड करून झाल्यानंतर आपले जे Singapore plus V P N आहे तुम्हाला आपल्या प्ले स्टोअरवरती अगदी इझिली भेटून जाईल. एवढं करून झाल्यानंतर ना काय भावांनो, आपल्या टेलिग्रामला जर कधी जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता, कारण की आपण तिथं आपलं नेहमीचं फ्री मटेरियल अपलोड करत असतो. ओके, तर भावांनो एवढं करून झाल्यानंतर सिम्पली आपलं Singapore plus V P N आपण इथं कनेक्ट करू. सिम्पल त्याच्यावरती क्लिक करून ॲटो सिलेक्टवरती क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करून सिंगापूर बीट बीटा किंवा सिंगापूर अल्फा दोन्हीपैकी कोणतं पण एक सर्व्हर सिलेक्ट करून त्याला इथं कनेक्ट करून घ्यायचं. अशा प्रकारे कनेक्ट होऊन बॅकग्राऊंडला ठेवून कॅपकट ॲप्लिकेशन आपल्या इथं ओपन करायचं आहे भावांनो. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून झाल्यानंतर ना तुमच्यासमोर स्टार्टिंगला काय अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. सिम्पल तुम्ही सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला वरती दिसत असेल न्यू प्रोजेक्ट. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर ना इथं मी आपल्या टेलिग्रामला तुम्हाला जो व्हिडिओ दिला होता ना, सर्वात तुम्ही इथून तो व्हिडिओ सिलेक्ट करून त्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, ॲड करून झाल्यानंतर काय काय अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. भावांनो, आता काय करायचं आहे, सिम्पली व्हिडिओवरती क्लिक करून खाली यायला अशा प्रकारे स्क्रोल करायचं आहे. तुम्हाला एक हॅशटॅग ऑडिओचं ऑप्शन भेटेल. तर भावांनो हॅशटॅग ऑडिओ करून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, एंडिंग लिहून एंडिंगवरती क्लिक करून एंडिंगला डिलीट करायचं आहे. एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे. आता तुम्हाला कट लावायचे, तर आता आपले बीट चेंज होतील. बघा इथं बीट पडतील आपली, बघू शकता इथं बीट वन येते. सिम्पली व्हिडिओवरती क्लिक करून कोपऱ्यात स्प्लिटचं ऑप्शन येतं, एक नंबरला इथं स्प्लिट लावायचं आहे. परत समोर स्क्रोल करून बीट टू आणि त्या समोर स्क्रोल केल्यानंतर बीट तिसरी येते आणि त्या लास्टला ही चौथी बीट. तर भावांनो असे तुम्ही चारही बीट लावायचे आणि आपला जो व्हिडिओ उरेल ना लास्टला एंडिंगला तो काही ॲडजस्ट करायचा असेल तर तुम्ही करू शकता, कारण की काही थोडंफार इकडे तिकडे झालं तो. एवढं करून झाल्यानंतर रिफ्लेक्समध्ये जायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून रिफ्लेक्समध्ये आल्यानंतर इथून तुमचा जो पण कोणता फोटो आहे ना एक नंबरला तो फोटो तुम्ही इथून सिलेक्ट करून खाली ॲडवरती जाऊन त्याला इथं दोन बटन ते साईज ॲडजस्ट करायची. एवढं करून झाल्यानंतर परत समोरच्या फोटोला जे आहे ना सेम प्रोसेस करायची. आणि आता आपण जेवढे पण चार कट लावले ना त्या सॉरी चार कट लावले तर तीन फोटोला आपण हे इथं रिफ्लेक्स करून घेऊ. ओके, तर भावांनो हा आपला फायनल आणि लास्टचा फोटो असणार आहे. याला देखील आपण सेम प्रोसेस करून त्याच्यावर क्लिक करून रिफ्लेक्समध्ये जाऊन ते समोरचा फोटो घेऊन यायचं. एवढं करून झाल्यानंतर भावांनो ना तुमचा काही व्हिडिओ अशा प्रकारे क्रिएट होऊन जाईल. आता हे जे तुमचे थोडंफार एरर राहिला असणार तर त्याला अशा प्रकारे इथून कमी करायचं आहे आणि तुमचं एरर एवढं करून झाल्यानंतर ना हटून जाईल, म्हणजे संपून जाईल. ओके, खतम होऊन जाईल. एवढं करून झाल्यानंतर ना काय करायचं आहे, आता आपला व्हिडिओ काय अशा प्रकारे प्ले होऊन जाईल. तुम्ही नीट बघायचं आहे भावांनो, काही एरर असला बीटचा काही वगैरेचा तर तुम्ही ते इथून तुम्ही सांगितल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. सिम्पल बॅग यायचं, ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेवरती जायचं आहे, फोटो सेक्शन सिलेक्ट करायचे. टेलिग्रामवरती एक टेक्स्ट पी एन जी देणार आहे, ही जी टेक्स्ट पी एन जी तुम्हाला तिथून डाउनलोड करायची आणि हिला तुमच्या फोटोच्या हिशोबाने सेट करून ॲडजस्ट करून तिची लेंथ जे जे आपले बीट आहे ना तिथपर्यंत ठेवायची फोटोची कट आहे. ओके, एवढं करून झाल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्ट सिलेक्ट करायचे. व्हिडिओ इफेक्ट सिलेक्ट करून झाल्यानंतर सर ते असं लोडिंग होईल. ओके ओके भावनो तुम्ही आता ट्रेंडिंगवरतीच आपलं इथे इफेक्ट सापडणार बघू शकता. ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर जे ना खाली तुम्हाला स्क्रोल करायचं आहे, तर इथं व्हायब्रेशन फ्लॅश नावाचे इफेक्ट तुम्हाला <clears throat> बारा तेरा नंबरला बघायला भेटेल. तर भावनो हे काय ना जो मोठा फोटो आहे ना आपला स्टार्टिंगचा तिथपर्यंतच ठेवायचं. एवढं करून झाल्यानंतर ना याचा डब डुप्लिकेट करायचे, ओपोसिटीवरती क्लिक करून एल व्हिडिओवरती सेट करायचं. एवढं करून झाल्यानंतर भावनो आता जो आपण डुप्लिकेट केलेला इफेक्ट आहे ना हा इफेक्ट तुम्हाला हवा असेल तर हवू राहू देऊ शकता, डिलीट केला तर चालतो, मी तर डिलीटच केला आहे. ओके, एवढं करून झाल्यानंतर सिम्पल दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचे. ॲनिमेशनमध्ये इनमध्ये आता लोडिंग होते. इनमध्ये काय भावनो समोर स्क्रोल करायचे आणि रॉक व्हर्टिकल नावाचे हे ॲनिमेशनला अप्लाय करून समोरच्या फोटोवरती स्क्रोल करायचे, तो कप्पा त्याच्यावरती आला की नाही ते बघायचं आहे. एवढं करून झाल्यानंतर परत समोर स्क्रोल करायचे आणि याला जे आहे ना आता तुम्ही मी तुम्हाला सांगतो कोणतं ॲनिमेशन आहे. तर स्विंग बॉटम नावाचे हे ॲनिमेशन अप्लाय करून सेम प्रोसेस समोरच्या फोटोला तो कप्पा आणायचा आहे आणि रॉक हॉरिझॉलिटी हे ॲनिमेशन रॉक हॉरिझॉलिटी नाही तर रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशनला अप्लाय करायचं आहे. आता एवढं करून झाल्यानंतर ना आता आपण ते की फ्रेमचं जे इफेक्ट आहे ना भावांनो ते त्याला अप्लाय करणार आहोत. म्हणजे असं एक साईडला जातं ना ते इफेक्ट त्याला अप्लाय करणार करणार आहोत. ओके, तर स काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ प्ले करून बघू शकता तुमचा कसाच बनला आहे. तर काय ना एक नंबरचा जो स्टार्टिंगचा फोटो त्याच्यावरती यायचं आहे, स्टार्टिंगला एक की फ्रेम द्यायचा आहे. ओके, स्टार्टिंगला एक की फ्रेम दिल्यानंतर ना एंडिंगला एक द्यायचा आहे, सॉरी एंडिंगला दे द्यायच्या आधी काय करायचं आहे ना, तुमचा फोटो एक साईडला अशा प्रकारे जिकडं भाग जास्त असणार तिकडे घेऊन यायचा आहे आणि नंतर एंडिंगला की फ्रेम द्यायचा आहे. एवढं करून झाल्यानंतर ना खाली स्क्रोल करून तुम्हाला बेसिकचं एक ऑप्शन बघायला भेटेल बघा. ओके, ब बेसिकमध्ये आल्यानंतर ना एक्स एक्स एक्सला अशा प्रकारे समोर स्क्रोल करायचं आहे. ओके, जिथपर्यंत तुमच्या फोटोचं साईज अशा प्रकारे व्यवस्थित ॲडजस्ट दिसेल तुम्हाला, म्हणजे जास्त फोटो कटला नाही पाहिजे असं करून घ्यायचं आहे. एवढं करून झाल्यानंतर आपलं एकदम विशाल पद्धतीने इथं हे इफेक्ट क्रिएट होऊन अप्लाय होऊन जाईल. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून समोरचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल नोटिफिकेशनला प्रेस करायला विसरू नका. भेटू भावांनो पुन्हा एका नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओ एडिटिंगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.